हां, हे आता हृदयचं पार्सल आलेलं आहे, पण हे आम्हाला रिटर्न करायचं आहे. हे काही आम्ही घेणार नाही, कारण ह्याचा डबा हरवला होता, मी सांगितलं होतं तुम्हाला. तर तो डबा सापडलाय, डबा, टिफिनची बॅग त्याची पूर्ण आणि वॉटर बॉटल पण हरवली होती. मग त्याच्यामुळे मी मागवला होता, कारण परीचाही तुटला होता डबा, त्यामुळं. मग ह्याला स्टीलचा वगैरे होता घरातला, मी तो देत होते. मग आता जाऊ देत म्हटलं, आता तो ह्याचा सापडला, मग तो त्याचा त्याला झाला. मग आता परीला ह्याचा तो स्टीलचा जो देत होते तो आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं हा मागवला होता मी, पण म्हटलं आता नको, आता काय करायचं त्याला ठेवून तरी काय फायदा नाही, तिला पण आहे ह्याला पण आहे. मग ते पण याचे पप्पा पण बोलले की रिटर्न करून टाक. मग आता ह्याचे मी पैसे पेड केलेले होते, त्याच्यामुळे हे काय मग ते बोलले की पेड केलेले आहे म्हटलं हे इथून कॅन्सल नाही होणार, तुम्ही काय उद्या रिसीव करा आणि मग कॅन्सल करा. तर बघू आता आपण कसं आहे, मी ओपन करून बघते आता. हृदयची बघा रिॲक्शन.
पप्पा.
काय करायचं बाळा, हाय उगाचच घेऊन ये तसं, पैसे लई वायाला घालू नये. काय करायचं, तुझ्याकडे हाय एक डबा, आता दीदीकडे पण आहे, मग हे आपण ठेवून काय करणार, पुढच्या वर्षी वेगळा मागवायचा नवीन चांगला.
असल्यातलं.
हा, सेम असलंच मागवायचं पुढच्या वर्षी. हा, आता आहे की तुला, आता हाय ती काय करणार आहे तू डबल टबल घेऊन.
ते आता दीदीला देऊ द्या.
हा.
मग मी हे घेतो.
हे द्यायचं आपल्याला रिटर्न, हे वापरायचं नाहीच आपल्याला.
रिटर्न दे, दुसरं दुसरं आण. मग ते दीदीला देतो मी, तुटले म्हणून दीदीचं. मी असलाय.
हा, तू हुशार आहे.
माझं देतो.
हा, तू लय हुशार आहे दीदीला तुझी.
बघू मला. बघू माझं कसलं.
छान आहे पण क्वालिटी मला खरंच छान वाटते. बघू आता ह्यांच्यासोबत बोलून मग मी बघते काय करायचं, कारण खरंच ह्याचा पण ग्लास हे छान आहे, मजबूत आहे असं, म्हणजे मुलांना तर देत. आता बघूयात ते काय म्हणतात बघून मग मी रिटर्न करावं की नको, आता बघूयात. छान आहे टिफिन दोन्ही पण, म्हणजे हा परीला मागवला होता, म्हणजे दोघांनाही होईल म्हणून. मग बघूयात आता. खरंच यांना मला आवडलाय, पण आता सध्या काही गरज नाही ह्याची, पण बघूयात जर त्यांना हे आवडला ना तर मग मी ठेवून घेईन, नाही तर मग रिटर्न करेन मी. बघूयात आता. आणि हृदयची बडबड बघा, आणि बाहेर असा पाऊस येतोय छान आणि हवा पण सुटली. मी तुम्हाला दाखवते बघा, बारीक पाऊस चालू झालेला आहे. आणि इथं बघा हवा, भरपूर हवा सुटली, वातावरण मस्त झालेलं आहे आता.
इथं बघा, हे जे कबूतर आहेत ना, हे पाऊस पडायला लागला ना की बरोबर इथे येऊन बसतात. किती छान ना, मस्त. आणि इकडे पण दोन बसतात. आता ते काय आलेले दिसत नाहीत अजून. थोड्या वेळाने बघा, पाऊस चांगला यायला लागला ना की मग हे दोन इथे वर्षाताईच्या घराच्या वरती इथे खिडकीवर येऊन बसतात. हे वर्षाताईचं घर खूप छान वाटतं ते, त्यांना जागा झालेली. तर मस्त दुपार असं पाऊस यायला लागला ना की मग ते तिथे येऊन बसतात. छान ना, प्रत्येकाला स्वतःचं असं त्यांचं काही नसतं. आपण तरी राहतो व्यवस्थित, पण ते कसं कुठेही राहतात, कसंही राहतात, किती छान त्यांचं. आणि मस्त दोघं दोघं जोडीने बसतात, इकडे एक जोडी आणि तिकडे एक जोडी, असं दोघंही जोडीने बसतात. कुठेही जाऊ देत, जोडी ही सुटत नसते कोणाला खरंच. तर बघूयात, छान आहे पक्ष्यांचं. तर बघा, एकमेका असं म्हणजे बघतायत असं किती खरंच वेगळंच असतं त्यांचं. पण पक्ष्यांचं दिवसभर फिरा पण अवघडच असतं ना, घरटे बनवलेले तुटतात वगैरे त्यांचे. पण असं कुठेही बसतात, मस्त आहे त्यांचं. तर चला, आता दोन्ही पण बघितलेत, आता हे ठेवून टाकते मी. बघूयात आता संध्याकाळी यांना दाखवू आले घरी आणि मग बघूयात त्यांचा विचार काय ठरतो. नाही तर मग जर ठेव म्हटले तर मग मी ठेवेन, नाही तर मग रिटर्न करून टाकेन.
आता मी पप्पाला सांगणार सांगणार
तर आज काय नाही, दिवसभर नुसता आळस झालेला आहे माझं, काम तर काहीच झालेलं नाही आहे खरंच.
माझं डब्याचं सांगणार, मम्मीचं नाव सांगणार नाही.
कसं व्हायचं माझं काय माहिती. आता इथे कपडे वगैरे काढून घेतलेत मी आणि आता अजून एकच सकाळपासून दुपारी थोडा वेळ झोपले, पण वर्षाताई आली आणि मग मी उठले थोडा, काय माहिती सकाळपासूनच अशी झोप येत होती मला आणि हृदयसोबत थोडा वेळ झोपले आणि हृदयसोबत झोपले आणि मग परत वर्षाताई आल्यावर मग उठले. आणि मग आता एक कट केलेला ब्लाऊज होता, तो मी शिवायला घेतला होता आणि तो पण अर्धावट झाला आहे, म्हणजे थोडासा राहिला आहे, फक्त स्लीव जोडायचे आणि फिटिंग करायचे. आता ते एवढं करून घेते आणि अजून एक दोन कट करून ठेवते, म्हणजे उद्या तरी मला व्यवस्थित, उद्या तर काय शनिवार, उद्या तर मला ब्लाऊज शिवणं होईल का नाही काय माहीत नाही. आणि इथं हृदयचं तिथलं रिमोट आणते काय?
हर सोमवार बस दीजिए महादेव से संबंधित कुछ आसान से सवालों के जवाब और मिलिए मन प्रसन्न उपहार।
रिमोट आण पहिला.
पार्टिसिपेट करने के लिए दिए गए क्यू साथ में महादेव ज्योतिर्लिंग दर्शन का महामौका।
ठीक आहे शर्ट.
पार्टिसिपेट करें और सिंपल सवालों का जवाब दें। तैयार हो जाइए इस सावन के शुभ अवसर पर भगवान शिव की
आता आपण पावसात भिजत जायचं.
कुठं
महिमा में।
बाहेर कशाला?
दिल्लीला सड्याला, दिल्लीला आणायला.
इकडे एक कप नेऊन ठेवून ये. काय आणलेत पप्पा? हृदय
आम्ही तिकडे जाऊ ना. समोसा.
खावा.
आता यांनी आणलेला आमच्यासाठी समोसे आणि केळी वगैरे ही कंपल्सरी लागते मुलांना. तर ही आणि ही साडी आहे ना, ही मी घेतलेली, मी विकायला आणलेली, त्यातूनच ही हा कलर मी घेतला आहे. म्हणजे दादाने मला राखी पौर्णिमेसाठी, पंचमी आणि हे माझा बड्डे पण तेव्हाच आहे, त्याच्यामुळे दादाने ही घ्यायला मला, म्हणजे तुला जो कलर आवडतो तो घे म्हटला तो, त्यामुळे हे हा कलर मी घेतला आहे. बस खाली.
व्हिडिओ करायला तिथे टुनुक टुनुक करायला.
सॉस काढून देऊ दे का?
हृदयला तिखटच नाही की किती गोड राहते ते सॉस.
तिखटच असते बाळा ते.
ते सॉस ते सॉस गोड सॉस. गोड नसते ते, गोड नसते ते, तिखटच असते ते, गोड आहे.
गोडच असते ते. पप्पाला बोलवा की रे. खावा. तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ता मी व्हिडिओला इंट्रो देत आहे. तर इथे आम्ही संध्याकाळचा टायमिंग होता, 6, 5:30 6 वाजलेले होते. परी वगैरे शाळेतून आली होती आणि हेही लवकर आले होते आज, त्याच्यामुळे. आणि इथं मम्मीने त्यांना काहीतरी व्हिडिओ पाठवला होता मुलीबद्दल वगैरे, जावाई बापू वगैरे असं काहीतरी व्हिडिओ पाठवलेला, ते मला ते दाखवत होते. आणि येताना यांनी आमच्यासाठी समोसे आणले होते, तर ते आम्ही खात होतो, खरंच खूप मस्त होते. आणि मग मम्मीचा व्हिडिओ कॉल वगैरे येणार होता, तर ह्यांचं हे विचारत होते काय, ह्यांना माहितीच नव्हतं मी व्हिडिओ चालू केलेला आहे तो. तर इथे मम्मीचा व्हिडिओ कॉल येणार होता, आला होता. तर व्हिडिओ कॉलमध्ये आम्ही दाखवत होतो गप्पा वगैरे. तर पूर्ण अगोदरचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व इथे मम्मीचं आणि हृदयपरीचं यांच्या सगळ्यांचं बोलणं गप्पा वगैरे चालल्या होत्या. मम्मी केलेली माझ्या मोठ्या मावस भावाच्या बाळाचं बारसं होतं, म्हणजे त्याला पाळण्यात घालणार होते, घरच्या घरीच करणार होते कार्यक्रम, त्याच्यामुळे तिथे गेलेली होती. तर तिथलंही पुढं दाखवले मम्मीने थोडंसं. आणि इथे हृदयपरी यांच्या सगळ्यांच्या गप्पा चालल्या होत्या की पप्पा लवकर आलेत आणि असं तसं काय मी समोसा खातोय असं मुलं सगळं सांगतात आईला वगैरे फोन केला की. आणि इथे चाललं होतं, परीला आवडतात समोसे, हृदय काही एवढं आवडीने खात नाही, पण परीला आणि मला आवडतात, त्याच्यामुळे हे येताना घेऊन आले होते आमच्यासाठी केळी आणि हे. मग मम्मी माऊ सगळ्या तिथंच होते जवळ, त्याच्यामुळे यांच्या सगळ्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या.
तर इथे बघा काका आणि इथे पाळणा वगैरे असं सजवलं होतं त्यांनी.
अगं बाई, पाळणा छान आहे की.
सिम्पल घरच्या घरीच ते बाळाला 12व्या दिवशी मुलाला घालतात ना, तसं ते करत होते.
मोठी आहे की रूम ही पण.
तर इथे माझा हा भाऊ आहे लहान आणि ही बहीण मागे.
ए दाद्या.
तर सगळ्यांच्या व्हिडिओ कॉलमध्ये गप्पा चाललेल्या होत्या.
दादा मामा.
तर मस्ती बघा यांची कशी चालली. आणि हा मला व्हिडिओ असा चालूच असताना मग हे सगळं आवरल्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे मी उरकला, भाकरी आणि आमच्यासाठी होत्या चपात्या, मग भात वगैरे चालू होता. तोवर भात करायचा काही माझं एवढं हे नव्हतं, पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे. हे म्हटले थोडासाच घाल आणि मग थोडेसे पापड वगैरे मी तळले, कारण चिप्स वगैरे बनवलेले. आणि यांच्यासाठी ना सप्पक जी आपली पिवळा दोडका असतो ना, मिठाचा दोडका, तो बनवला. दोडक्याची भाजी म्हणजे यांना जास्त करून पातळच आवडतं आणि आमच्यासाठी सकाळचं शेवग्याची जी भाजी होती ना ती होती. त्याच्यामुळे मग मी आणि मला तर एवढी भूकच नव्हती अजिबात, कारण मी समोसा वगैरे हृदयच्या नावचाही समोसा मलाच खावा लागला होता. त्याच्यामुळे मी काय मला भूक नव्हती, मी थोडासा भातच खाणार होते. आणि इथे यांच्या सगळ्यांचा अभ्यास वगैरे चालला होता. तर बघा परीचा अभ्यास परी दाखवत होती आणि परीचं अक्षर इतकं छान आहे ना, बघा तुम्ही, मी पुढे दाखवलं आहे तिचं अक्षर. एवढी आत्ता शिकती, पहिलीत आहे, पहिलीत असूनही तिचं अक्षर खूपच सुंदर आहे, मस्त आहे आणि छान वाटतं बघा तिचं आता अक्षर तुम्ही. एकदम व्यवस्थित अशी ती काढते लाईन टू लाईन. तिला एकदा दोनदा सांगावं लागतं.
फक्त तेच नाही खायचं, चपाती पण खायची.
आणि इथे पप्पा तिला म्हणत होते बडबड करू नका, पहिला जेवण करा.
उदय.
तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते.
मॅडम घ्या.